नुकत्याच झालेल्या हातकणंगले विधानसभा निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांनी तब्बल सेहेचाळीस हजारांचे मताधिक्य मिळवत विजय संपादन केला असल्याने मतदारसंघातील सर्व गावांतून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. येथील लाटवडे गावातील ग्रामस्थांच्या वतीने नुतन आमदार डॉक्टर अशोकराव माने यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी गावातील प्रमुख पुढारी व नागरिक उपस्थित होते. याप्रसंगी आमदार माने यांनी लाटवडे ग्रामस्थांचे आभार मानले व भविष्यात गावच्या विकासासाठी भरघोस निधी देण्याचे आश्वासन दिले.
आम्ही आज सुतगिरणीवर नवनिर्वाचित आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू यांचं अभिनंदन करण्यासाठी आमच्या गावातील सर्व नेते मंडळी आणि सर्व कार्यकर्ते आलो होतो. आल्यानंतर बऱ्यापैकी आलेल्या कार्यकर्त्यांनी बापूंच्याकडं कामांच्याबद्दल विचारणा केली. हे होत असताना मी त्या सर्वांना सांगितलं की बापू एक अशी सामान्य व्यक्ती आहे जी आमदार झाली, त्यांनी सत्तेवर नसताना किंवा कुठलंही पद नसताना त्यांनी आपल्या संपूर्ण मतदारसंघामध्ये सत्ता ह्याची पक्षाची सत्ता असल्यामुळं बऱ्यापैकी कामं केली. आणि आता बापू हे आमदार झाल्यानंतर त्यांना कुठल्याही प्रकारचं काम सांगावं असं आम्हाला वाटत नाही, कारण ते त्यांना माहीत आहे आणि त्यामुळे बापू हे निश्चितपणे सर्व सर्व गावातील सर्वांची कामं निश्चितपणे करतील. त्यामुळे बापू ही एक व्यक्ती अशी आहे की त्यांना काम सांगावं असं आम्हाला वाटत नाही, कारण ते मनानं काम करणारी व्यक्ती आहे. त्यामुळे आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही आलो होतो आणि बापू भविष्यकाळामध्ये मतदारसंघाचा निश्चितपणे काया कायापालट करतील अशी आशा आहे.
आज या ठिकाणी सुतगिरणीवर आम्ही लाटवडेचे सर्व ग्रामस्थ आणि सर्व पदाधिकारी बापूंच्या विजयाचे सत्कार करण्यासाठी उपस्थित होतो. बापूंचा कामाचा आमदार नसताना जो आढावा धमक होती ती तशीच धमक याच्यापेक्षा जास्त पद्धतीनं राहील. आम्ही लाटवड्यामध्ये बापूंना प्रचंड लीड दिलेला आहे. तसेच मी ओबीसीचा अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष असल्यामुळे ओबीसीच्या बऱ्याच गावातल्या आमच्या माळी समाज असेल किंवा इतर सगळ्या लोकांनी बापूंना भरभरून मतदान केल्यामुळे आणि आमच्या सोमनाथ ग्रुपच्या माझ्या सहा सात पतसंस्था ह्या गाव मतदारसंघात असल्यामुळे तिकडून पण मतदानाची लीड वाढून म्हणजे बापूंचा प्रचंड मताने विजय झालेला आहे. मी सुरुवातीला भाषणामध्ये सांगत होतो की तीस ते चाळीस हजारच्या फरकाने बापू निवडून येणार. एक वर्षापूर्वी मी एका आमच्या मित्राला सांगितलं होतं, त्या पद्धतीनं बापूंचा प्रचंड विजय झालेला आहे. बापू ही कामाची व्यक्ती आहे, त्यांनी मोठमोठे उद्योग उभे केलेले आहेत. आमच्या भागातही मोठा उद्योग उभा करावा बापूंनी असं मी परवा बापूंना बोललोय, तर त्या माध्यमातून बापूंनी लक्ष द्यावं आणि शंभर टक्के बापूचं वर केंद्रापर्यंत आपले सहकार्य आपल्याला बापूंचं लाभलेलं आहे आणि इथून पुढे बापूंचं सहकार्य लाभेल आणि मोठमोठे उद्योग उभा करून रोजगार महिलांना आणि तरुणांना रोजगार उपलब्ध करून बापूंनी द्यावे एवढीच मी ठिकाणी अपेक्षा करतो आणि बापूंना परत एकदा शुभेच्छा देतो.
आपल्या महायुतीचे जनस्वराज्याचे उमेदवार आदरणीय डॉक्टर अशोकराव माने बापू यांची प्रचंड अशा मतानं त्या ठिकाणी विजय झाला आणि ह्या निमित्तानं आम्ही लाटवडे गावातील सर्वच महायुतीचे प्रमुख नेते मंडळी आज बापूंना या ठिकाणी भेटलो आणि बापूंचं त्या ठिकाणी अभिनंदन केलं. खरोखर कुठलीही सत्ता नसताना विद्यमान आमदारांच्यापेक्षा जास्त निधी बापूंनी आमच्या या भागात दिला आणि आता तर आमच्या हक्काचा आमदार झाला आहे. त्यामुळं अतिशय बापूंची जबाबदारी त्या ठिकाणी वाढलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की बापूंचं काम करण्याची पद्धत ही अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही अनुभवलेली आहे आणि आमच्या गावामध्ये किंवा भागामध्ये जे काही रखडलेले विकास कामं असतील ती बापूंच्या माध्यमातून निश्चितच त्या ठिकाणी पूर्णत्वात बापू नेतील अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि बापूंना परत एक वेळ या मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींनी प्रचंड अशा मतानं विजयी केल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठवडगाव.